नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल कापण्या कशा करायच्या ते बघणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आणि अचूक आणि एकदम मऊ आणि खुसखुशीत होणाऱ्या अशा कापण्या आज आपण बघणार आहे. काही वेळे काय होतं की आपल्या कापण्या ज्या ते कडक होतात, तर तशा होऊ नयेत म्हणून काही टिप्स सहित आपण आज इथं आषाढ स्पेशलमध्ये कापण्या बघतोय. तर त्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय. इथे इथून सुरुवात करूयात, म्हणजे समजायला बरं पडेल. इथे गूळ एक वाटी घेतलाय. कोणती पण एक घरातली तुमची मेजरमेंटची वाटी घ्या. मी ह्या वाटीने एक वाटी गूळ घेतलाय. तर ह्या वाटीने एक वाटी गूळ घेतले तर त्याच वाटीने एक वाटी पाणीसुद्धा घेतले. इथं गूळ एक वाटी आहे, पाणी एक वाटी आहे आणि त्याच्या साठी आपल्याला 3 वाटी गव्हाचं पीठ, ह्याच वाटीने 3 वाटी गव्हाचं पीठ घेतले. आणि जेवढं गव्हाचं पीठ घेतले ना तेवढंच आपल्याला म्हणजे 3 चमचे इथं बेसन घ्यायचं आहे. म्हणजे 3 वाटे घेतले तर आपलं बारके दूध पाजायचे चमचे ते 3 चमचे आपल्याला बेसनचं पीठ लागणार आहे. तर परत एकदा सांगते, एक वाटी गूळ घेतलाय, एक वाटी पाणी घेतले, 3 वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि 3 चमचे बेसन पीठ घेतले. तर बघा, ह्या चमच्याने मी हे 3 वाटी चमचे 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि इथं सुंठ घेतले. गूळ म्हटलं की सुंठ असले की ते अजून छान लागतात खायला, स्वाद खूप छान येतो, म्हणून सुंठ थोडीशी. गोड पदार्थात थोडंसं मीठ घातले की त्याला चव छान येते, म्हणून थोडंसं अगदी मीठ, वरतून लावायला खसखस आणि मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं अगदी यातला चिमूटभर आपल्याला सोडा टाकायचा आहे. इथं तुम्हाला थोडं जास्त दिसतोय पण एवढा आपल्याला नाही टाकायचा आहे, अगदी चिमूटभर ह्यातला मी सोडा टाकणार आहे. तर सगळ्यात पहिल्याला आपल्याला हे गूळ जे आहे ते पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. इथे एक भांडे घेतले, त्या भांड्यामध्ये एक वाटी जो गूळ घेतले तो घातलेला आहे. त्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि गॅसवरती ठेवून आपल्याला हे छान असं विरघळून घ्यायचं आहे. म्हणजे जे गुळवणी बनवायचे पण याला आपल्याला उकळी आणून द्यायची नाही, फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे हलवत राहायचं आहे. गूळ विरघळला की आपण गॅस जो आहे तो बंद करणार आहे. तर हे आपण आता गॅसवरती ठेवूया. तर बघा, इथे गॅसवरती ठेवून हलवत हलवतच आपल्याला हे गूळ जो आहे तो विरघळून घ्यायचा आहे. गूळ लवकर विरघळण्यासाठी आपण हे गूळ जो आहे तो असं खिसणीने किंवा कशा सुरीच्या साहाय्याने असं बारीक बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो लवकर विरघळला जाईल. तर हे गूळ विरघळोपर्यंतच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर हा गूळ जो आहे तो विरघळून घेऊयात. तर बघा, अगदी 2 ते 3 मिनिटातच इथं गूळ जो आहे तो आपल्याला विरघळून झालेला आहे. तर आता गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि हे आपल्याला पाणी जे आहे ते गुळवणीचं ते थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण मळायला घ्यायचं नाही, नाहीतर कापण्या जे आहेत ते कडक होतात. तर हे थंड करण्यासाठी ठेवूयात. आता आपलं गुळवणी जे आहे ते गार होते, थंड होते तोपर्यंत इथं आपण बाकीचे पिठं जे आहेत ते मिक्स करून घेऊयात. म्हणजे इथं घेतलेले जे 3 वाटी गव्हाचं पीठ आहे ते घेऊयात, 3 चमचे बेसन पीठ, थोडंसं चवीनुसार मीठ, अगदी एक चिमूटभर सोडा, त्यामुळं कापण्या ज्या आहेत आपल्या एकदम खुसखुशी होतील आणि खायला सुद्धा छान लागतील. आणि सुंठ थोडीशी, त्यामुळं स्वाद छान येतो आणि कापण्यासुद्धा खायला खूप छान लागतात. तर हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. मी इथं गारच तेल वापरले, कोमट वगैरे किंवा कडक तेल वापरलेलं नाही, तर तेल घालायचं. दूध पाजायचं 1-1.5 चमचा तेल घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. इथं गुळवणी जे आहे ते छान असं थंड झाले. थंड झाल्यावरती मी चहाच्या गाळणीने ते जे आहे ते गाळून घेतले गुळवणी जे आहे ते, कारण त्यामुळे गुळामध्ये कधी वेळ घाण असते ना, तर ते गाळून घ्यायचं. आणि मग आपण आता हे मळून घेणार आहे. थोडं थोडं घालून यामध्ये मळून घेऊयात. एकदम घट्टसर असा गोळा याचा बनवून घ्यायचा. आपल्याला म्हणजे बरोबर असं हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जे एवढ्या गुळवणीत हे एवढं पीठ बरोबर बसतं. तरी पण कधी वेळेस काय होतं की गुळवणी जास्त होते आणि मग पीठ कमी पडलं तर थोडंसं मग पीठ यामध्ये एक दोन चमचेच लागतं, जास्त काही लागत नाही. पण तुम्ही बघू शकता आता बरोबर एवढ्या गुळवणीमध्ये हे पीठ जे आहे ते मळून आपलं तयार होईल. आणि जर लागलं तर 1-2 चमचेच लागतं, तर मग गव्हाचं पीठ थोडंसं यामध्ये लागलं तर घालायचं. तर हे छान असं मळून घेऊयात आता. तर बघा तेवढ्या पाण्यामध्ये छान असा इथं आपला घट्टसर असा गोळा बनवून तयार झालेला आहे. अगदी आता थोडंसं वरून तेल टाकून परत एकदा छान असं मरदून घेऊयात. आणि एक 5 मिनिटासाठी हे पीठ जे आहे ते असंच ठेवून देऊयात आणि मग ह्याच्या आपण कापण्या करायला घेऊयात. तर इथे पीठ छान असं 5 ते 10 मिनिटं छान असं भिजून झालेलं आहे. आता याचा एक चपाती करतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आहे, तर त्याचा गोळा असं बनवून घ्यायचा. आणि इथं थोडंसं सुकं पीठ घेतले. आपली चपाती जी असते त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा इथं बनवला आहे. इथं थोडंसं गव्हाचंच पीठ सुकं घेतलेलं आहे, त्याला थोडंसं लावून घ्यायचं. आणि आता हे आपण लाटून घ्यायचं आहे. तर कापण्या जे आहेत ते जास्त पातळ नसतात, थोड्याशा जाडच ठेवायच्या असतात. तर आता एवढं लाटून झाल्यावरती ह्याला आपण थोडीशी खसखस टाकून घेऊयात. मग नंतर टाकली तर मग ती निघून पडते, पण आधी टाकली की मग ती छान अशी धरून बसते याला. तर अशी संपूर्ण याला पसरून घ्यायची, दोन्ही बाजून लावायची. आधी एका साईडनं लावून घेऊयात आणि परत लाटण्यानंच लाटून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूने लावून घेऊयात. तर बघा मस्त असं पसरून घ्यायचे संपूर्ण याला आणि हलका लाटण्यानंच हलकंसं फिरवून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे ती त्या संग चिटकून बसली पाहिजे, निघायला नाही पाहिजे.
त्याच्यावर पोळपाटावर जी पडली ती अशी मध्ये गोळा करून घ्यायची. मग त्याच्यावरती हे गोळा आपण चपाती जी लाटतो ती टाकायची आणि असं लाटून घ्यायचं. तर बघा, जास्त आपल्याला पातळ करायचे नाही, याच साईजचं आपल्याला इथं कापण्याचं लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ केलं तरी पण काही कठीण होत नाहीत, पण थोडंसं गुबगुबीत असले की खायला पण छान लागतात, म्हणून थोडंसं गुबगुबीत ठेवायचे. तर लई पातळ नाही, लई जाड नाही, बघा ह्या साईजची मी इथं ठेवलेली आहे. तर याला आता आपण कापण्याच्या आकारात कट करून घेऊयात. तर बघा, इथं आपली चपाती लाटून झाली आहे. आता आपण याला कट करून घेणार आहे. जसा कापण्याचा आकार असतो त्याच आकारामध्ये आपल्याला ह्या कापण्याच्या आहेत ते कट करून घ्यायचे. तर आधी अशा सरळ रेषा मारून घ्यायच्या.
आता
आता असं थोडंसं तिरकं कट मारायचा, म्हणजे त्याला कापण्याचा आकार येईल. तर अशा पद्धतीनं ह्या संपूर्ण कापण्याच्या अशा कट करून घेऊयात. तर साईडचं जे आकार कापण्यासारखा नव्हता ते काढून घेतल्या आणि ज्या कापण्याच्या आकाराचे आहेत ते तेवढ्या ह्याच्यामध्ये ठेवून घेतलेत. तर एका प्लेटमध्ये ह्या संपूर्ण आता काढून घेऊयात. गॅसवरती तेलसुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या तळूनसुद्धा घेऊयात आणि राहिलेल्या कापण्या अशाच पद्धतीने संपूर्ण करून घेऊयात. तर इथं आपलं तेलसुद्धा आता गरम झाले. या कापण्याच्या त्या तेलामध्ये सोडायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मिडियममध्ये ठेवायची, एकदम बारीक पण नाही आणि एकदम हाय पण लेवलला नाही ठेवायची. आणि त्यामध्ये ह्या कापण्या ज्या त्या सोडून घेऊयात आता. आणि छान असं त्याला एकदम बदामी आकारी असतोपर्यंत छान असे याला तळून घ्यायचे. जेवढ्या ते एका वेळी तेलात बसतील तेवढ्याच आपल्याला त्या कापण्या सोडायच्या. तर बघा, मस्त अशा फुलायला लागलेत बघा, एकदम छान आणि खुसखुशीत अशा आपल्या इथे कापण्या ज्या आहेत ते तयार होतात. तर हे छान अशा बदामी रंगावरती आपण तळून घेऊयात त्याला. तर बघा, मस्त अशा बदामी आकारवरती या कापण्या ज्या आहेत आपण तळून घेतलेल्या आहेत. तर आता हे छान अशा भाजले गेले आहेत, तर काढून घेऊयात. राहिलेल्या कापण्या सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्या मस्त अशा आषाढ स्पेशल कापण्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशी आणि मऊ अशा कापण्या आपण इथं आणि फुगले सुद्धा खूप मस्त अशा. तर या आषाढामध्ये किंवा आखाडामध्ये तुम्ही या कापण्या नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या कापण्या कशा झाल्या कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आता एक कापणी यातली मी तोडून दाखवते किती मऊ झालेत तुम्हाला दिसेल. तर बघा, एकदम याचा चुरा होतोय. तर अशा पद्धतीने आपल्या इथे कापण्या जे तयार झालेले आहेत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.